नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता जागतिक बाजारामध्ये सोयाबीनची विक्री या ठिकाणी प्रचंड वाढली. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता जागतिक बाजारामध्ये सोयाबीनची विक्री या ठिकाणी प्रचंड वाढली. मग जागतिक बाजारात सोयाबीनची विक्री का वाढली, जागतिक बाजारात सोयाबीनची विक्री किती वाढली आणि जागतिक बाजारात वाढलेल्या सोयाबीन विक्रीचा परिणाम आता जागतिक व देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती कसा होणार याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता जागतिक बाजारामध्ये सोयाबीनची विक्री या ठिकाणी प्रचंड वाढली आहे. मग जागतिक बाजारात सोयाबीनची विक्री का वाढली, जागतिक बाजारात सोयाबीनची विक्री किती वाढली, या वाढलेल्या विक्रीचा परिणाम आता जागतिक व देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती कसा होणार याबद्दल घेऊयात अधिक माहिती. तर बघा मित्रांनो, याचं झालं असं की आता ब्राझीलमधील सोयाबीनची कापणी जवळपास आटोपत आली आहे. अर्जेंटिनामधील सुद्धा सोयाबीनची कापणी शेवटच्या टप्प्यात आहे आणि हीच स्थिती पॅराग्वे आणि उरुग्वे या देशांची आहे. यामुळे इथून पुढे एप्रिल, त्यानंतर मे, जून आणि जुलै या 4 महिन्यामध्ये सोयाबीनची विक्री 100% वाढणार आहे.
मग ही विक्री वाढली तर याचा परिणाम काय होणार? तर लक्षात घ्या, मागणीपेक्षा पुरवठा जास्त असेल तर आपोआप सोयाबीनचा भाव दबावात राहण्याची शक्यता आहे. याचा अर्थ जागतिक स्तरावरती सोयाबीनची बाजारभाव पातळी ही $11.50 प्रति बुशेल्स पासून $12 प्रति बुशेल्स पर्यंत राहण्याची शक्यता दिसत आहे. तुमचा प्रश्न असेल की मग याचा परिणाम आपल्या देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती होणार का? तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे सोयाबीन इंटरनॅशनल कमोडिटी, जागतिक बाजारात काय घडामोडी घडतात याचा 100% परिणाम देशांतर्गत बाजारामध्ये होतो. यामुळे सोयाबीनच्या भावात एप्रिल महिन्यात तेजी येण्याची शक्यता जवळपास आता संपली आहे आणि यामुळे एप्रिल महिन्यात सोयाबीनच्या भावात 100-200ची तेजी जर सोडली तर आपल्याला बाजारभाव पातळी ही जास्त करून 4200 ते 4700च्या दरम्यानच दिसणार आहे. अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करणाऱ्या कास्तकार बांधवांसाठी माझा एक सल्ला आहे की भविष्यामध्ये निवडणुका संपेपर्यंत सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची अजिबात शक्यता दिसत नाही. म्हणून आपल्या आर्थिक गरजेनुसार आपण तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री केली तर आपला होणार या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.